कोणी माझी सुरक्षा करेल, मला सुरक्षा कवच देईल, अशा प्रकारचा विचार करत असतो. आपला पुत्रही, आपले मातापिता, आपले भाऊबंद, आपले जातीवंत किंवा आपले शेजारी पाजारी किंवा मित्रमंडळी आपलं कोणीही सुरक्षा कवच ठरू शकत नाही. कारण या संसारामध्ये कोणीही कोणाची सुरक्षा करू शकत नाही. स्वतःची मनुष्य स्वतःच सुरक्षा करत असतो. स्वतःचे कुशलकर्म, स्वतःचे पुण्यकर्म मनुष्याची सुरक्षा करत असतात आणि त्यामुळे स्वतःच्या जीवनाला पुण्यकर्माचा, कुशलकर्माचा सुरक्षा कवच आपण बनवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. जो मनुष्य स्वतःच्या जीवनाला पुण्यकर्माचा सुरक्षा कवच तयार करत असतो, तर तो मनुष्य आपल्या जीव आपल्या जीवनामध्ये कधीही दुःखाला प्राप्त होत नाही आणि त्यामुळे स्वतःची सुरक्षा स्वतः करणारा मनुष्य कधीही दुःखाला प्राप्त होत नाही. नमो बुद्धाय. जय.